महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला विमल पानमसाला व तंबाखूची मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या दोघांना नांदगाव पोलिसांनी रंगेहात पकडले. तब्बल 16,39,000 किमतीचा गुटखा व बोलेरो पिकअप वाहन जप्त करण्यात आले असून विंचूर येथील दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली.
घेऊ एकदा काय असेल ते.
Police constable Dattatray Sonawane, police उपनिरीक्षक SK Bahakar, police constable Ravindra Pawar, Siddharth Wagh व सागर बोरसे यांचं पथक पंचांसमवेत 6 जून रोजी पहाटे 1 वाजता साकोरा रस्त्यावर सापळा रचून पिकअप गाडी ताब्यात घेतली.
चौकशी करू लोकांना. घेऊ एकदा काय असेल ते. चौकशी करू लोकांना.
गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये प्रतिबंधित विमल केसरयुक्त पानमसाला आणि V1 wing तंबाखूच्या गोण्या आढळून आल्या.
घेऊ एकदा काय असेल ते. चौकशी करू लोकांना.
आरोपींनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पंचांसमक्ष झडती दरम्यान V1 wing तंबाखू 22 प्रति पुडा 1100 पुडे 24,200 रुपये, V1 wing तंबाखू 2100 पुडे रुपये 63,000, विमल पान मसाला 1100 पुडे रुपये 2,17,800, विमल पान मसाला 2200 पुडे 10,34,000, बोलेरो पिकअप वाहन अंदाजे 3 लाख असा एकूण किंमत 16,39,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
घेऊ एकदा काय असेल ते. आपण चौकशी करू लोकांना.
पोलीस कॉन्स्टेबल दत्तात्रय बाळकृष्ण सोनवणे यांच्या फिर्यादीवरून महेश रमेश आहेर वय वर्षे 32 राहणार पांडुरंगनगर विंचूर, तसेच निलेश दिलीपचंद बोथरा वय वर्षे 42 राहणार विंचूर या दोघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
घेऊ एकदा काय असेल ते. आपण चौकशी करू लोकांना. घेऊ एकदा काय असेल ते. चौकशी करू लोकांना.
सदर मुद्देमाल साक्षीदार व पंचांसमक्ष नमुने घेत सील करण्यात आला असून पुढील तपास नांदगाव पोलीस करत आहेत.
घेऊ एकदा काय असेल ते. चौकशी करू लोकांना.